हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त मजेत आहात ना? तर सकाळी सकाळीच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि तेही रिक्षामध्ये. तर त्याचं कारण म्हणजे तुम्हाला पुढे सांगते मी. तर रिक्षा करून आम्ही चाललो बस स्टँडवर. आम्हाला जायचं आहे दादाला भेटायला, त्याच्यामुळे मग सुरुवात केलेली आहे. सकाळी घरात खूप घाई होती ना, त्याच्यामुळे काही मोबाईलच काढला नव्हता. बसचं रिझर्वेशन केलेलं होतं आम्ही, त्याच्यामुळे पटापट आवरायचं होतं म्हणून मोबाईल काही काढला नव्हता शूट करण्यासाठी. डायरेक्ट रिक्षामध्येच काढला मोबाईल आणि व्हिडिओला सुरुवात केली. त्याच्यामुळे रिक्षामधूनच तुमचं स्वागत केलेलं आहे. तर पोहोचलो आम्ही बस स्टँडवर. तर बसची वाट बघतोय. 11-12 वर्ष झालेले असतील आम्ही लांबचा प्रवास केलेला नव्हता, तर पहिलीच वेळ आहे ही. तर चाललो आहे आम्ही बसने. तर बघा बसमध्ये आम्ही बसलो आहे. रिझर्वेशन असल्यामुळे थोडी घाई केली यायची आणि मग पहिलाच नंबर लागला, कोणी नव्हतं आणि असंही सुट्ट्या वगैरे नाही आहेत, त्याच्यामुळे बसमध्ये काही एवढी गर्दी नसते. पुढे होईल मला सांगता येत नाही, पण इथून तर काही गर्दी नव्हती एवढी. तर बस निघालेली आहे आमची. आणि गाडी घेऊन न जाण्याचं कारण म्हणजे दीदीला खूप मळमळ होते, खूपच उलट्या करते ती. आम्ही गावालाही गेलो, म्हणजे सासरीही गेलो, कुठे गेलो माहेरी, तरीही 2-2.5 तासाचा प्रवास असतो, तरी तिला खूप मळमळ होते. आणि हा तर 8-9 तासाचा प्रवास आहे, तर त्याच्यामुळे मग तिला खूप त्रास झाला असता. आणि तिला बसमध्ये काहीच होत नाही. आमच्या फोर व्हीलरमध्ये तिला खूप उलट्या होतात आणि बसमध्ये काहीच होत नाही. कारण पूर्वी पण आम्ही बसने जायचो तेव्हा दोघांना काही त्रास होत नव्हता, पण फोर व्हीलरमध्ये दादालासुद्धा आणि हिलासुद्धा खूप त्रास होतो. ते वास येतो का काय काय माहिती नाही, कुठलंही सुगंध ठेवा त्याच्यामध्ये तरी त्यांना काहीच फरक पडत नाही, उलटी होते म्हणजे होते. त्याच्यामुळे आम्ही बसने निघालो. तिला घेऊन जायचं होतं म्हणून बसने गेलो, नाहीतर मग गाडी घेऊन गेलो असतो. आणि तिलाही बघायचं होतं दादाची हॉस्टेल आणि दादाला भेटायचं होतं म्हणून. आणि इथला व्ह्यू बघा खूप छान येतोय. 1-1.5 तासाचा प्रवास गाठला की हा घाट येतो. आणि हा घाट कुठला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. धुकंसुद्धा पडलेलं आहे आणि सकाळची वेळ होती ना, त्याच्यामुळे आणखीनच छान दिसत होतं. आणि खाली जे दिसतंय तुम्हाला पाण्यासारखं, तर ते पाणी नाही आहे, सोलर आहे ते. आणि जशी जशी गाडी वरती जाते तसं तसं आणखीनच खोल दिसायला लागतं. दिवेशला म्हटलं बघ रे खाली, तर तो घाबरत होता, त्याला भीती वाटत होती आणि बघायचंही होतं त्याला. त्याचाही पहिलाच प्रवास होता, त्याच्यामुळे त्याला जरा भीतीच वाटत होती बसमध्ये.
तर बघा किती छान व्ह्यू येतोय आणि यांचं चालू आहे खाऊ खायचं काम, बघायचंही काम सुरू आहे, खाऊही खाता येते मस्त. आणि बघा घाटाच्या वर चढलो की एक हॉटेल लागते, तर तिथे 15-20 मिनटं बस थांबते आणि तिथे मग आम्ही चौघांनी नाश्ता केला. वडापाव मागवलेला होता हलकाच, तर नाश्ता केला. सकाळी डबा आणायचा होता पण काही जमलं नाही, कारण खूप घाईघाई होती, घरातही खूप पसारा होता. तो पसारा तर मी तसाच सोडला आणि पटापट दादाचं जे खाऊ बनवायचं होतं तेच खाऊ बनवलं. आणि त्याच्यानंतर बघा तिथे नाश्ता चहा घेतला आणि निघालो पुढच्या प्रवासाला. तर बराच वेळ लागतो बसमध्ये. दीदीला तर काही कंटाळा येत नव्हता, पण आमची सवय मोडली होती त्याच्यामुळे ना खूपच पाय दुखत होते माझे तर. आणि दादाला पण आता सवय झाली, वर्ष झालं तो तिथे गेलेला आहे आणि एकटा येतो जातो, त्याच्यामुळे त्याला काही होत नाही. म्हणजे ट्रॅव्हल्स कधी कधी बुक करतो त्याला आणि मग तो येत असतो. तर दीदी केव्हाची म्हणत होती मम्मी पाऊस यायला पाहिजे, तर मध्ये बघा पाऊस येतोय आणि तिला खूप आनंद झाला. मग तिने पटकन व्हिडिओ काढायला घेतला. तर हा बघा कसा दात काढतोय, याची मजा तर वेगळीच होती. याला म्हणजे बसचा प्रवास पहिल्यांदाच करतोय ना, तर तो खूप आनंदात होता. तर असा झाला होता आमचा प्रवास आणि आम्ही फायनली पोहोचलो दादाच्या शहरात. बसस्टँडवरून आम्ही रिक्षा घेतली त्याच्या हॉस्टेलपर्यंत जायला. त्यालाही सांगितलेलं होतं आम्ही, पण संध्याकाळी पण त्याचा क्लास असतो, तर त्याचा मित्र आम्हाला घ्यायला येणार होता. आम्हाला काही त्याची नवीन हॉस्टेल माहिती नव्हती. पहिल्या वेळेस मागच्या वर्षी जेव्हा त्याला हॉस्टेलमध्ये घातलं ती दुसरी हॉस्टेल होती, आता ही दुसरी, त्याची वाट बघतोय. तर आता आलेला आहे दादा आणि आमच्याशी गप्पा मारतोय.
आम्ही आता दादाच्या हॉस्टेलमध्ये पोहोचलो आणि ही आहे गेस्ट रूम. तर आता इथे आम्हाला मुक्काम राहावं लागेल. दादाची रूम तिकडे आहे. दिवेश लाडू खातोय, दादाचा खाऊ खातोय.
पर्स कुठे आहे?
त्याच्यानंतर बघा आम्ही वरती आलो टेरेसवर. दादाला दाखवायचं होतं आम्हाला टेरेस. पहिल्या वेळेस जेव्हा त्याला सोडायला आलो ना तेव्हा काहीच बघितलं नव्हतं आम्ही. फक्त त्याला हॉस्टेलची रूम बघितली, हॉस्टेल बघितलं आणि त्याला सोडून लगेच गेलो होतो. दीदीला पण आणलं नव्हतं. फोर व्हीलर घेऊन आलो होतो ना, त्याच्यामुळे आम्हाला लगेच रिटर्न जायचं होतं. मुक्कामी नव्हतो आम्ही तेव्हा आणि इतक्या घाईत आलो होतो. आणि त्याचीही पहिलीच वेळ होती, त्यालाही, तो पण इथे नवीनच होता, हे शहर नवीनच होतं त्याच्यासाठी, म्हणून मग त्यालाही जास्त काही माहिती नव्हतं. आता वर्ष झालं आहे त्याच्यामुळे बऱ्यापैकी त्याला माहिती आहे. आणि हा आमचा दादा, दीदी. तर मुलांना कसं, मुलं एकमेकांच्या जवळ आले की कपडे याचे त्याचे घालायचे असतात. तर दीदीने दादाचा टी शर्ट घालून बघितला आणि आजूबाजूचा व्ह्यू बघा खूप छान येतोय. सगळीकडे बिल्डिंगच बिल्डिंग दिसतील, म्हणजे ह्या सगळ्या हॉस्टेल आहेत, गर्ल्स बॉईज सगळं. आणि संध्याकाळ झालेलीच होती. तर बघा आम्ही गेस्ट रूमचा दरवाजा लावला आणि निघालो जेवायला. सगळ्यांना खूप भूक लागली होती, दिवेशला आणि दीदीलासुद्धा, कारण बसमध्ये फक्त नाश्ता केलेला होता. तर आता निघालो जेवायला आणि बाहेरचा व्ह्यू बघा किती छान येतोय, खूप मस्त वाटत होतं. बिल्डिंगचं कलर आणि आकाशाचं कलरसुद्धा मॅच होतोय. आणि निघालो आता जेवायला. तर तिसऱ्या चौथ्या मजल्यावर आहे त्याची रूम, त्याच्यामुळे ना खूप जिना चढावा लागतो. आम्ही तर नाही नाही म्हणत होतो. चला तर मंडळी, माझा व्हिडिओ मी इथेच संपवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.